नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मागील 2 महिन्यापासून राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा लागलेली होती. तर या संदर्भाची अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. सरकारकडून नवनवीन आश्वासने, नवनवीन तारीख मिळत असल्याने धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस मिळते की काय या द्विधा मनस्थितीमध्ये शेतकरी राहिलेला होता. मात्र आता या खरीप हंगामामध्येच या बोनसच्या संदर्भाची ही बातमी आलेली आहे. मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये सरसकट देण्याची घोषणा केली होती आणि या संदर्भात 1800 कोटी रुपयाचा निधी वितरित केला असल्याचा दिनांक 25 मार्च 2025ला एक GR काढलेला होता. मात्र पुढील हप्त्यामध्येच या धान वाटप बोनसला चौकशीचे ग्रहण लागले आणि हा थंड बस्त्यामध्ये धान बोनस पडलेला होता. शेतकऱ्यांमध्ये हा धान बोनस कधी मिळेल याची उत्सुकता आता वाढलेली असताना माध्यमांमध्ये प्रफुल्लजी पटेल यांनी भंडारा जिल्ह्यासह राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना आता येत्या दिवसामध्ये धान बोनसचे वाटप होईल असे विधान केले होते. मात्र शासनाकडून धान बोनसवरती अधिकृत कुठलीही प्रतिक्रिया येत नव्हती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये धान बोनसच्या संदर्भात जिल्हानिहाय निधीचे वाटप करण्यात आलेले आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आलेली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कधी वाटप होणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. राज्यातील जे काही धान उत्पादक पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी प्रशासनाला एक आदेश दिला, त्यामध्ये 900 कोटी रुपयाच्या निधीला आपण मंजुरी दिली असल्याचे सांगितले होते. सदरचा 900 कोटी रुपयाचा निधी मार्केटिंग फेडरेशनकडे जिल्हानिहाय वळती करण्यात आला. आता मात्र प्रत्येक जिल्ह्यानिहाय हा धान बोनस शेतकऱ्याच्या खात्यावर वळत केला जाणार आहे. यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आहे यांच्यामार्फत हा निधी हस्तांतरित केला जाईल. तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा तसेच राज्यातील इतर जे काही धान उत्पादक शेतकरी आहेत त्यांना त्यांच्या जिल्ह्यातील जे काही मार्केटिंग फेडरेशन आहे त्यांच्या हस्तांतरानुसार हा निधी त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर या प्रक्रियेला उद्यापासून म्हणजेच सोमवारपासून या प्रक्रियेला सुरुवात होत आहे. तर हा वाटप जिल्हानिहाय असल्याने जिल्ह्यातील मार्केटिंग फेडरेशन ज्या तारखेला हा निधी वितरित करेल त्या त्या तारखेला हा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. तर ही प्रक्रिया सोमवारपासून सुरुवात होणार आहे. तर या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर या 2-3 दिवसामध्ये हा धानाचा बोनस त्यांच्या खात्यावर नक्कीच येणार आहे. तर मित्रांनो, आपल्यापैकी कोणी म्हणतील की उद्या सोमवार आहे तर सोमवारी माझ्या खात्यावर पैसे आले नाही, तर हा निधी प्रत्येक जिल्ह्यानिहाय असल्याने तेथील जिल्हा मार्केटिंग फेडरेशन कोणत्या तारखेला हा धान बोनस वितरित करतो यावर हा अवलंबून आहे. तर प्रशासनाकडून मात्र धान उत्पादक शेतकऱ्यांना धान बोनसचे वाटप सोमवारपासूनच केले जावा असे सक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आपण जिल्हानिहाय या धान बोनसची रक्कम यामध्ये पाहूया. तर मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक जे काही शेतकरी आहेत, धान उत्पादक शेतकऱ्यांमधून 1,56,000 हे धान उत्पादक शेतकरी धान बोनससाठी पात्र ठरलेले आहेत. यासाठी शासनाकडून 180,63,56,000 रुपयाचा निधी वितरित केलेला आहे आणि हा निधी गोंदिया जिल्ह्याच्या मार्केटिंग फेडरेशनकडे शनिवारी वितरित करण्यात आला आणि तेथील मार्केटिंग फेडरेशननुसार बुधवारपासून या निधीचे वितरण केले जाईल असे स्पष्ट झालेले आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकरी आहेत त्यापैकी सर्वात जास्त भंडारा जिल्ह्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांची संख्या आहे आणि यासाठी 213,12,15,200 रुपयाचा निधी तेथील जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे. तर या निधीच्या वाटपाला सोमवारपासून सुरुवात होणार आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा धान उत्पादक शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे, मात्र आदिवासी विकास महामंडळाकडे सदरचा निधी वितरित करण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यासाठी 84,90,800 रुपयाचा निधी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे. तर जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांच्या धान बोनससाठी आपण शासनाकडे निधीच्या पूर्ततेसाठी पाठपुरावा करणार असल्याचे आदिवासी विकास महामंडळाने म्हटलेलं आहे. यामध्ये गडचिरोली जिल्ह्यातील जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे 84,90,800 रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि या निधीच्या वाटपाला सोमवारपासून सुरुवात होणार आहे. शासनाने धान बोनससाठी 15 तारीख दिलेली होती, तर येणाऱ्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम येणार आहे. ज्यांचे मोबाईल बँकेसोबत लिंक आहे त्यांना या धान बोनसचे मेसेज आता खडखडणार आहेत. तर ही आता प्रतीक्षा आपली संपलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.